हा काही रिक्वेस्टेड व्हिडिओ नाही आहे, सहज मला करावासा वाटला म्हणून करते आहे. आणि ज्याला कोणाला हेल्पफुल होत असेल प्लीज कमेंट करून सांगा. आणि ना आज मी balachi anghol कशी घालावी हे सांगणार आहे. तर मला पण फारसं असं अवघड जायचं, पण आता हळूहळू शिकली मी. इवन ना आपण कुणावर डिपेंड राहिलंच नाही पाहिजे. मी पण होते, मम्मीवर डिपेंड होते, पण एकदा का जिम्मेदारी आपल्यावर आली की सगळं काही जमायला लागतं. त्यातच मी बाळाची पायावर सुद्धा अंघोळ घातलेली आणि नंतर bathtub मध्ये पण घालते. मला जसं वाटलं मी तसं करत असते. पण आता सहसा आता जस्ट ती 5 मंथची झालेली आहे म्हणून मी bathtub मध्ये तिला अंघोळ घालते. याच्या अगोदर 4-4.5 महिन्यापर्यंत मी तिला पायावरच अंघोळ घातलेली होती. आणि सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण तयारी करून घ्यायची. कारण आता माझं बाळ तर राहत नाही ना, ते कसं मालिश वगैरे केलं ना नुसतं, मग आता उघडं पडते ना ते, मग थंडी वगैरे वाजावी नाही म्हणून पटकन अशी अगोदरच मी तयारी करत असते. जसं की bathtub काढून ठेवते, नंतर मग साबण पण काढून ठेवते आणि बकेटीत पाणी असतं ना, तर त्याच्यासाठी नळ पण मी चालू करते आणि मग पाणी पण काढून घेत असते. मग नंतरच बाळाला मी बाथरूममध्ये आणत असते. तर सगळ्यात पहिले आपल्याला हळूहळू डोक्यावरती पाणी असं घ्यायचं आहे की लक्षात ठेवायचं बरं का, की कानात वगैरे जाणार नाही आणि डोळ्यावरती येणार नाही आणि तोंडावरती पण येणार नाही. म्हणून जर मगाने तुम्हाला जमत नसेल तर हळू छोटं छोटं पाणी हातात घेऊन हात मगामध्ये बुडून तुम्ही तसं पाणी घेऊ शकता. आणि मग जे काही साबण वगैरे असेल, शॅम्पू असेल ते डोक्याला लावून घ्यायचं, खाली पण लावून थोडंसं डोकं वरती उचलून मागच्या साईडला पण लावून घ्यायचं. आता इथे माझं बाळ तर एन्जॉय करतं. पहिले फारशी अशी रडायची, मम्मी जेव्हा आंघोळ करायची ना तिची खूप रडायची आणि तेव्हा ती छोटीशीच होती ना म्हणून जास्त रडायची. नंतर आता आपण डोकं धुवून घेतलेलं आहे, मग नंतर अंगावरती पाणी टाकलं आणि छानसं असं चोळून घेतलं. आता ती माने खालचं ना चोळूच देत नसते बरं का, तर म्हणूनच तसं करावं लागतं. छानसं असं आणि डबल मी साबण लावत असते, कारण का किती ऑइली असतं ना, आपण जे मसाज वगैरे करतो ते ऑइली स्किन होऊन जाते, तर ते ऑइल पूर्ण निघावं म्हणून मी डबल डबल साबण लावत असते. तर तोंडाला पण हे अशा प्रकारचं लावून घेत असते. एकदम थोडंसं जास्त वेळ लागला तरी चालेल, पण एकदम हळूशा पणे मी हे काम करत असते. अशी साबण बोटावरती लावून तोंडावरती लावायची आणि जो पण एरिया आपल्याला क्लीन करायचा आहे तिथे थोडी थोडी बोटाच्या साहाय्याने साबण लावून घ्यायची. आता इथे बघा नोजला वगैरे डायरेक्टली तर लावू शकत नाही आपण, तर मग मी काय केलं, बोटं साबणीला हे घासून घेतले आणि मग तशा प्रकारचं थोडंसं लावून घेतलं. आता ती ना मध्ये मध्ये खूप म्हणजे जास्तच वळवळी आहे ती, त्यामुळे हातचे असे खूपसे हे करते आणि तिखट हात ती डोळ्याला लावते. आता यांची साबण तिखट आहे की नाही ते माहीत नाही, पण ती तशी डोळ्याला हात लावते आणि डोळे चोळत बसते आणि रडायला लागते लगेचच, म्हणून ते काळजीपूर्वक काम करावं लागतं हात पकडून असं. आणि मग आहे ना छानसं असं तोंड मी असं मगामध्ये हात बुडून बुडून तिचं तोंड स्वच्छ करत आहे साबणाचं. आणि मग नंतर काय आपण एकदम हळुवारपणे असं छानसं तोंड क्लीन करून घ्यायचं. आता जीभ साफ करायची म्हटल्यावर आपण काय करायचं, मगामध्ये हात बुडून पाणी नसावं बरं का हातामध्ये, कारण की ते पाणी तर पित नसतं ना सध्या 6 महिन्यापर्यंत तरी, तर म्हणून तो आहे ना एकदम हात कोवळा म्हणजे भिजवायचा आपण, पण पाणी नाही राहिलं पाहिजे आपल्या हाताला. आणि मग ते तसं तोंड आ करून आपल्याला जीभ साफ करायची असते. फारशी अशी क्लीन होत नाही. आणि तिचा ब्रशसुद्धा आहे माझ्याकडे, पण आता ती लहान असल्यामुळे ते काय आहे, आपण जे काही क्लीन करेल ते ते गिळून घेणार, म्हणून मग मी काय करते बोटाच्या साहाय्याने तिची जीभ क्लीन करत असते. आता समोर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे की कशा पद्धतीची मी क्लीन करते. तर हे बघा, मी बघामध्ये हात बुडून घेतला आणि हे अशा प्रकारचे क्लीन केली. थोडंसं रगडायचं आपल्या बोटानेच, खालून वरतून असं साफ करायचं. थोडंसं जे हिरड्या वगैरे असतात त्या पण साफ करायच्या, कारण काय ना जीभ साफ राहते आणि तोंडाचा पण बाळांच्या वास येत नाही. अशा पद्धतीने मी हे साफ करत असते. आता हे करून झालं तर फारसं असं म्हणजे जास्त काय ती करूच देत नसते. तिला राग येतो खूप, तोंडामध्ये हात घातले ते डायरेक्ट बोट चावायला लागते. <laughs> आणि हे असं नाकातले शेंबूड वगैरे आपण बघायचं. आता तिला थोडीशी सर्दी वगैरे होती, जरी पण नसला तरी नाक हे क्लीन पाहिजे बाळाचं. आता ही पुढून आंघोळ झाली आणि बॅक साईडला आंघोळ करण्यासाठी फारसं असं म्हणजे हे राहतं, थोडंसं बोन्स वगैरे आहे ना ब्रेक होऊ नये म्हणून थोडंसं असं जरा काळजीपूर्वकच टाकायचं. आणि ती कंबर ब्लेंड होत असल्यामुळे मी फास्ट फास्टमध्ये तिला आंघोळ घालत असते मागून, म्हणजे तिला काही कळ लागू नये म्हणून. तसं पण बाळाला आता म्हणजे एवढं समजतंच की त्यांना तो त्रास होत आहे, ते रडतात, पण त्याच्या प्रकारचं राजनंदिनी काही रडत नाही नसल्यामुळे मग मी तिला आरामात अशी आंघोळ घालत असते. तर बॅक साईडला पण पाणी वगैरे टाकून घ्यायचं छान असं. जे काही आता ह्या ज्या लाईन्स आहेत ना बॉडीवरती त्या व्यवस्थित क्लीन करायच्या, कारण काय होतं बाळाच्या तिथे ना असा मळ साचलेला असतो आणि त्यामुळे ते रेडनेस वगैरे होऊ शकतं. तर इथे balachi anghol ही झालेली आहे आणि पटकन असं वरती उचलून कान फुकून वगैरे घ्यायचे आणि छानसं असं रॅप करायचं आणि जेणेकरून बाळाला थंडी वगैरे वाजणार नाही. आणि नंतर कान वगैरे फुकून घेतले आणि जे काही उरलेलं पाणी आहे तिला मी असं बसून ना पाणी तिच्या अंगावर ओतत असते. तिला फार असं छान वाटतं आणि मग घ्यायला ट्राय करत असते ती. आणि इथे असं छानपैकी तिला रॅप केलेलं आणि मस्त कोरडं स्वच्छ करायचं टावेलनी ते. आणि मग नंतर आहे ना सगळं आवरून वगैरे मग दूध वगैरे पाजायचं. छान झोपतं बाळ बरं का.